श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला 96वा सर्ग वाचूया. वनातील प्राण्यांना दूर घालविण्यासाठी रामांच्या आज्ञेवरून लक्ष्मणाचे शालवृक्षावर चढून भरताची सेना पाहणे, त्याला पाहून त्याचे रोषपूर्ण उद्गार. या प्रकारे मिथिलेश कुमारी सीतेस मंदाकिनी नदीचे दर्शन करवून त्या समयी श्रीरामचंद्र पर्वताच्या समतल प्रदेशात तिच्यासह बसले आणि तपस्वी जनांच्या उपभोगास योग्य अशा फलमुलांच्या गराने त्यांची मानसिक प्रसन्नता वाढली. धर्मात्मा रघुनंदन अशा प्रकारे सीतेशी बोलू लागले. ते म्हणाले, प्रिये, हे फल परमपवित्र आहे, हे फार स्वादिष्ट आहे आणि या कंदास चांगल्या प्रकारे अग्नीवर शेकलं गेलं आहे. या प्रकारे ते त्या पर्वतीय प्रदेशात बोलत बसले असताना त्यांच्या शेजारी येणाऱ्या भरताच्या सेनेची धूळ आणि तिचा कोलाहल एकदमच प्रकट होऊन आकाशात फैलावू लागला. याचवेळी सेनेच्या महान कोलाहलाने भयभीत व पीडित झालेले हत्तींचे कित्येक मत्त यूथपती आपल्या युथांच्यासह सर्व दिशांना धावू लागले. श्रीरामचंद्रांनी सेनेचा तो महान कोलाहल ऐकला व पळून जाणाऱ्या त्या सर्व यूथपतींनाही पाहिले. त्या पळणाऱ्या हत्तींना पाहून आणि तो भयंकर शब्द ऐकून श्रीरामचंद्र उद्दीप्त तेजाच्या सुमित्रा कुमार लक्ष्मणास म्हणाले, लक्ष्मणा, या जगात तुझ्यापेक्षाही माता सुमित्रा श्रेष्ठ पुत्रवती आहे. पहा तर, या भयंकर गर्जनेबरोबर कसा गंभीर तुमुल नाद ऐकू येत आहे. सुमित्रानंदन, तू नीट तपास कर. या विशाल वनात हे हत्तींचे कळप अथवा रेडे वा मृग हे सर्व दिशांना भिवून पळत आहेत. याचं कारण काय आहे? यांना सिंहानं तर नाही ना भीती दाखवली, अथवा एखादा राजा वा राजकुमार येऊन या वनात शिकार तर खेळत नाही ना, अथवा दुसरा एखादा हिंसक प्राणी प्रकट झालेला नाही ना? लक्ष्मणा, या पर्वतावर अपरिचित पक्ष्यांचं येणं जाणंही अत्यंत कठीण आहे. म्हणून या सर्व बाबींची ठीक माहिती करून घे. भगवान श्रीरामांची आज्ञा मिळताच लक्ष्मण त्वरित फुलांनी बहरलेल्या एका विशाल वृक्षावर चढला आणि सर्व दिशांना पाहून त्याने सर्व पूर्व दिशेकडे दृष्टिपात केला. त्यानंतर त्याने उत्तरेकडे मुख करून पाहिले तेव्हा त्याला एक विशाल सेना दिसली. ती हत्ती, घोडे आणि रथ यांनी परिपूर्ण असून प्रयत्नशील पायदळ सैनिकांनी समृद्ध होती. घोडे आणि रथ यांनी भरलेली, रथाच्या ध्वजानं विभूषित अशा सेनेची सूचना त्याने श्रीरामचंद्रांना दिली व म्हटले, आर्य, आता आपण अग्नी विझवून टाकावा, नाहीतर धूर पाहून सेना इथंच येईल. देवी सीतेनं गुंफेत जाऊन बसावं आणि आपल्या धनुष्यावर प्रत्यंचा चढवावी आणि बाण व कवच यांना धारण करावं. हे ऐकून पुरुषसिंह श्रीराम लक्ष्मणास म्हणाले, प्रिय सुमित्रा कुमार, नीट पहा तर खरं, तुला ही सेना कुणाची असेल असं वाटतं? श्रीरामांनी असे म्हटल्यावर लक्ष्मणाने रागाने प्रज्वलित होऊन अग्निदेवाप्रमाणे त्या सेनेकडे पाहिले, जणू तो तिला जाळून भस्म करणार होता. तो म्हणाला, बंधो, निश्चयानं ही सेना कैकेयीचा पुत्र भरताची दिसते. तो अयोध्येत अभिषिक्त होऊन आपलं राज्य निष्कंटक बनविण्याच्या इच्छेनं आपणा दोघांना मारण्यासाठीच इथं आलेला आहे. समोरच हा जो मोठा शोभासंपन्न वृक्ष दिसत आहे, त्याच्या समीप जो रथ आहे त्यावर उज्ज्वल तृणांनी युक्त अशा कोविदार वृक्षाचा चिन्हित ध्वज शोभित दिसत आहे. हे घोडेस्वार सैनिक इच्छेनुसार शीघ्रगामी घोड्यांवर आरूढ होऊन इकडंच येत आहेत आणि हत्तीवरचे हे स्वारही हत्तीवर चढून इकडंच येत आहेत. वीरा, आपण दोघांनी धनुष्य घेऊन पर्वताच्या शिखरावर चलावं अथवा कवच बांधून शस्त्र व अस्त्र धारण करून इथंच थांबावं. रघुनंदन, आज हा कोविदाराच्या चिन्हानं युक्त ध्वजाचा रथ रणभूमीवर आपणा दोघांच्या अधिकारात येईल आणि आज मी आपल्या इच्छेस अनुसरून त्या भरतासही समोरच पाहीन. त्याच्यामुळंच आपणास, सीतादेवीस व मलाही या महान संकटाशी सामना करावा लागत आहे. याच कारणानं आपण आपल्या सनातन राज्याधिकारापासून वंचित झाला आहात. वीर रघुनाथ, हा भरत आपला शत्रू आहे आणि तो समोर आला आहे, म्हणून त्याचा वध करण्याचं योग्य आहे. भरताचा वध करण्यात मला कोणतंच पाप दिसत नाही. रघुनंदन, जो प्रथमच अपकारी आहे त्याला मारल्यास कोणताच अधर्म होत नाही. भरतानं प्रथम आपणावर अपकार केला तर त्याला मारण्यात नाही, जीवित सोडण्यातच अधर्म आहे. या भरतास मारल्यावर आपण या सर्व वसुधेचं राज्य करावं. ज्याप्रमाणे हत्ती कोणत्याही वृक्षास तोडतो त्याचप्रमाणे राज्याचा लोभ करणारी कैकेयी आज अत्यंत दुःखानं आर्त बनून यास माझ्या हातून मरण पावलेला पाहिल. मी कैकेयीचा तिच्या संबंधियांच्या व बंधुबांधवांच्या सहित वध करीन. आज ही पृथ्वी कैकेयी रूपी महान पापापासून मुक्त होईल. मानव, आज मी आपण आवरून धरलेला क्रोध व तिरस्कार यांना शत्रूच्या सैन्यावर अशा प्रकारे सोडणार आहे की जणू सुकलेल्या गवतास आग लावली जात आहे. आपल्या तीक्ष्ण बाणांनी शत्रूंच्या शरीरांचे तुकडे तुकडे करून मी आताच चित्रकूटाच्या या वनास रक्तानं शिंपडीन. माझ्या बाणांनी विदीर्ण झालेल्या हृदयांचे हत्ती व घोडे आणि माझ्या हातून मरण पावलेली माणसं यांना खाण्यासाठी गिधाड आदी मांसभक्षी प्राणी आता इकडं तिकडं जमा होतील. या महान वनात सेनेसहित भरताचा वध करून मी धनुष्य व यांच्या ऋणातून मुक्त होईन, यात काहीच संशय नाही. इथे 96वा सर्ग पूर्ण झाला. आता आपण 97वा सर्ग वाचूया. लक्ष्मण भरतावर अतिशय रागावला असल्याने आपला विवेक सोडून बसला होता. त्याच अवस्थेत श्रीरामांनी त्याला नीट समजावून शांत केले आणि म्हटले, लक्ष्मणा, महाबली व महान उत्साही भरत जेव्हा स्वतः होऊन इथं आला आहे तेव्हा आता यावेळी धनुष्याचा अथवा ढाल तलवारीचा काय उपयोग? लक्ष्मणा, पित्याच्या सत्याचं रक्षण करण्याची प्रतिज्ञा करूनही जर मी युद्धात भरतास मारून त्याचं राज्य हिसकावून घेतलं तर जगात माझी केवढी निंदा होईल. मग त्या कलंकित राज्यास घेऊन मी काय करू? आपल्या बंधुबांधवांचा व मित्रांचा विनाश करून ज्या धनाची प्राप्ती होते ते तर विषमिश्रित भोजनाप्रमाणे सर्वथा त्याग करण्याच्या योग्यतेचं असतं. ते मी कधीच ग्रहण करणार नाही. लक्ष्मणा, मी तुला प्रतिज्ञापूर्वक सांगतो की धर्म, अर्थ, काम व पृथ्वीचं राज्य ही मी तुमच्यासाठी इच्छितो. सुमित्रा कुमार, मी बंधूचा संग्रह आणि सुख यांच्यासह राज्याची इच्छा करतो. या गोष्टीच्या सत्यतेसाठी मी धनुष्याला स्पर्श करून शपथ घेतो की सौम्य लक्ष्मण, समुद्रानं घेरलेली ही पृथ्वी मला काही दुर्लभ नाही, पण मी अधर्मानं इंद्राचं पद सुद्धा प्राप्त करून घेण्याची इच्छा करीत नाही. मानद भरता, तुला आणि शत्रुघ्नाला सोडून मला जर एखादं सुख मिळत असेल तर त्याला अग्निदेवानं जाळून भस्म करावं. वीरा, पुरुषप्रवरा, भरत मोठा भ्रातृभक्त आहे. तो मला प्राणांपेक्षाही प्रिय आहे. मला तर असं वाटतं आहे की भरतानं अयोध्येत आल्याबरोबर जेव्हा ऐकलं की तुझ्यासहित आणि जानकीसहित जटावल्कल धारण करून मी वनात आलो आहे, तेव्हा त्याची इंद्रिय शोकानं व्याकुल झाली असतील. तो कुलधर्माचा विचार करून स्नेहयुक्त हृदयानं आपणास भेटण्यासाठी आला आहे. या भरताच्या आगमनाचा याशिवाय दुसरा कोणताच उद्देश असू शकत नाही.
माता कैकेयीवर कुपित होऊन तिला कठोर वचनं ऐकवून आणि पिताजींना प्रसन्न करून श्रीमान भरत मला राज्य देण्यासाठी आला आहे. भरताचं आपणाशी भेट घेणं हे सर्वथा समयोचित आहे. तो आपणास भेटण्यासाठी योग्य आहे. आपणा सर्वांचं अहित करण्याचा विचार तो मनात कधी आणू शकणार नाही. भरतानं तुझ्या बाबतीत प्रथम कोणतं अप्रिय वर्तन केलं आहे का? त्यामुळे तुझ्या मनात हे भय उत्पन्न झालं आहे. तू त्याच्याविषयी अशी आशंका तरी का घेत धरतोस? भरत इथं आल्यावर तू त्याला एखादं कठोर वा अप्रिय वचन बोलू नकोस. जर तू त्याला काही प्रतिकूल बोललास तर ते मलाच तू बोलल्यासारखं आहे असं मी समजेन. सुमित्रानंदन, कितीही मोठी आपत्ती येईना का, पुत्र आपल्या पित्यास कसं मारू शकेल? बंधू आपल्या प्राणांप्रमाणे प्रिय असलेल्या बंधूस कसा मारू शकेल? जर तू राज्यासाठी असे कठोर शब्द बोलत असशील तर मी भरताला भेटून सांगेन की तू हे राज्य लक्ष्मणास दे. लक्ष्मणा, जर मी भरताला असं म्हटलं तर तो ठीक आहे असं म्हणून अवश्य माझं मागणं मान्य करील. आपल्या धर्मपरायण बंधूचे असे बोलणे ऐकून त्याच्याच हितात तत्पर राहणाऱ्या लक्ष्मणाने लज्जावश होऊन जणू तो आपल्यातच सामावला आहे. श्रीरामांची पूर्वोक्त वचने ऐकून लज्जित झालेला लक्ष्मण म्हणाला, बंधो, मी आता असं मानतो की आपले पिताजी महाराज दशरथच स्वतः इथं आपणास भेटण्यासाठी आले आहेत. लक्ष्मणास लज्जित झालेला पाहून श्रीरामांनी म्हटले, मीही असंच मानतो की आपले महाबाहू पिताजी इथं आम्हास भेटण्यासाठी आलेले आहेत. अथवा मी असं मानतो की आपणास सुख भोगण्यास योग्य असं मानून पिताजी वनवासाच्या कष्टाचा विचार करून आपणा दोघांना निश्चयानं घरी घेऊन जाण्यासाठी आले आहेत. माझे पिताजी रघुकुलतिलक श्रीमान महाराज दशरथ अत्यंत सुखाचं सेवन करणाऱ्या या विदेह राजनंदिनी सीतेस या वनातून घरी बरोबर नेण्यासाठी आले आहेत. उत्तम घोड्यांच्या कुलात उत्पन्न झालेले हे दोन वायुसमान वेग असणारे शीघ्रगामी वीर मनोरम असे आपले घोडे चमकत आहेत. परमबुद्धिमान पिताजींच्या स्वारीबरोबर राहणारा हा विशालकाय शत्रुंजय नावाचा वृद्ध गजराज सेनेच्या पुढे डुलत डुलत चालत आहे. महाभाग, परंतु त्याच्यावर पिताजींचं ते विश्वविख्यात दिव्य श्वेतछत्र मला कुठंच दिसत नाही. त्यामुळे माझ्या मनात शंका आली आहे. लक्ष्मणा, आता माझं मत मान तू. आता तू झाडावरून खाली उतर. धर्मात्मा श्रीरामांनी जेव्हा सुमित्रा कुमार लक्ष्मणास असे म्हटले तेव्हा युद्धात विजय पावणारा लक्ष्मण शालवृक्षावरून खाली उतरला. श्रीरामांसमोर तो हात जोडून उभा राहिला. तिकडे भरताने सेनेला आज्ञा दिली की इथं कुणासही आपणाकडून बाधा होणार नाही असं वागावं. त्याचा हा आदेश ऐकून समस्त सैनिक पर्वताच्या चारही बाजूंना पायथ्याशी स्थिरावले. त्यावेळी हत्ती, घोडे आणि मनुष्य यांनी भरलेल्या इक्ष्वाकुवंशी नरेशाची ती सेना पर्वताच्या आसपास 1.5 योजनापर्यंत भूमीवर राहुट्या टाकून स्थिर झाली. नीतिज्ञ भरत धर्मास पुढे ठेवून गर्व सोडून रघुकुलनंदन श्रीरामांना प्रसन्न करण्यासाठी जिला आपल्या बरोबर घेऊन आला होता ती सेना चित्रकूट पर्वताच्या समीप मोठी शोभा पाहू लागली. इथे 97 सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 98 सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करून कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.